तुम्हा सगळ्यांचं मयुधिका रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत कैरीची भाजी. मग यामध्ये एवढं विशेष काय? कैरीची भाजी तर आम्ही बऱ्याच वेळा बघितलेली आहे. याच्यातले मी तुम्हाला चार प्रमुख मुद्दे सांगणार आहेत, ते तुमच्या लक्षात सुद्धा येतील. ते चार मुद्दे म्हणजे तेल किती घालायचं, गूळ केव्हा घालायचा, साल कडक का राहते आणि किती दिवस टिकू शकते.
आता रेसिपी
रेसिपीसाठी लागणाऱ्या बेसिक गोष्टी तुम्ही स्क्रीनवर दिसतात त्या पद्धतीने करायच्या आहेत. स्वच्छ धुतलेल्या कैऱ्या चिरून घ्यायच्या आहेत. आम्ही लांब लांब त्याच्या फोडी ठेवतो, तुम्हाला त्या पद्धतीने आवडत असतील त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. आता इथं आपण काही लसूण ठेचून ठेवलेले आहेत. इकडे पॅनमध्ये थोडंसं तेल घालून थोडंसं जिरं घालायचं आहे आणि ठेचलेलं लसूण परतायला घालायचं आहे.
त्यात
आता तेल आपण किती घेतलंय, अगदी जिरं आणि लसणालाच पुरेल एवढंच तेल घालायचं आहे बरं का.
जी
आणि मग नंतर आपण चिरून घेतलेल्या सगळ्या कैरीच्या फोडी यामध्ये घालायच्या. कैरीमध्ये काय फरक असू शकतो, फक्त आंबटपणा कमी जास्त असू शकतो. त्यामध्ये पाव चमचा आपण हळद घातली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे बरं का.
अगदी
बेसिक असं आपण हे सगळं ठेवायचं आहे, कारण ओरिजिनली कैरीला जी काही चव असते तिला ओव्हरपॉवर कशानेच आपण करायचं नाही आहे. आता यामध्ये आपण आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं. इथे आपण एक ग्लासभर पाणी घालून घेतलं.
पाणी का
मात्र उकळतं गरम घालायचं बरं. आपल्याला ही भाजी काही तर्रीवाली एकदम मसाला भाजी अपेक्षित नाही बरं का. त्यामुळे आपण अगदीच हलकंसं तेल घेतलं, त्यात जिरं आणि लसूण घातला आणि सगळे ह्या कैऱ्या चिरल्या त्यात घालून आपण मस्तपैकी फोडणीला परतून घेतले आणि पाणी घालून याला झाकण लावून शिजायला घातलं होतं.
आणि
मग अशा पद्धतीने आपण हिला चेक करायचं आहे. आदनमधनं दोन तीन मिनिटानंतर आपण झाकण काढून कैरीची साल शिजली का ते चेक करत आहोत. तुम्ही बघू शकता अजून आपली कैरीची साल शिजलेली नाही आहे. त्यानंतर आपण पुन्हा झाकण ठेवून अगदी दोन एक मिनिटं तिला छान शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने केलेली ही भाजी कमीत कमी तीन महिने सुद्धा टिकू शकते बरं.
तसं
असं म्हणाल तर ही भाजी जास्त दिवस उरतच नाही, कारण ती बनतेच इतकी चटपटीत आणि रोजच्या जेवणामध्ये तुम्हाला ती लागते सुद्धा तोंडी लावायला. पण आजकाल प्रत्येक गोष्टीची शेल्फ लाईफ विचारात घेतली जाते म्हणून तुम्हाला बोललो. आता तुम्ही बघू शकता आपण दुसऱ्यांदा झाकण काढून बघितलंय आणि आता ही कैरीची साल चमच्याने तुटलेली आहे. आता ही खरी वेळ झालेली आहे कैरीच्या सालींशी गोड बोलण्याची. तेव्हा आपण यात गूळ घालायचा आहे. कैरीच्या साली मस्त शिजल्या तेव्हा आपण यात गूळ घातलेला आहे आणि तो छान मिक्स करायचा आहे. गूळ घातल्यानंतर अगदी तीस सेकंदामध्ये हा गूळ तुमचा मेल्ट होतो. तुम्ही बघू शकता त्याची थिकनेस तुम्हाला हवी आहे तेवढी जर असेल तर मध्यम आचेवरचा गॅस मंद करायचा आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपण इथं पाव किलो कैरी घेतली होती आणि कैरी जरा आंबट असल्यामुळे आपण यामध्ये शंभर ग्रॅम गूळ घातला होता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तो कमी जास्त करू शकतात. फक्त साल शिजण्याआधी गूळ घातला की साल कडक होते. आशा करतो आजचा हा अगदी सोपा पण ट्रिकी व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगात पडेल. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात. Thank you for watching. Good bye, take care.